नमस्कार सर्वांना, माझ्या चॅनलवर म्हणजेच गावाकडील घरगुती जेवण या चॅनलवर मी तुमच्या मनापासून स्वागत करीत आहे. चला तर मग आज ना आपण मस्तपैकी झणझणीत अशी Misal बनवणार आहोत. Misal बनवण्यासाठी मी इथे सर्वप्रथम मटकी घेतलेली आहे. मटकी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे 2-3 पाण्याने. मटकी स्वच्छ धुतल्यानंतर आपण ती उकडण्यासाठी टाकली आहे. त्यामध्ये मी एक बटाटाही टाकला आहे, थोडीशी हळद टाकली आहे आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे. चला तर मग आपण मिसळसाठी मसाला तयार करून घेऊया. मी सर्वप्रथम इथे कांदा कापून घेतलेला आहे. आपल्याला कांदा टोमॅटो टाकायचा आहे. तुम्हाला खोबरं टाकायचं असेल तर तुम्ही खोबरंही त्यामध्ये ॲड करू शकता. यामध्ये मी कांदा आणि टोमॅटो तेलामध्ये परतून घेणार आहे लाल होईपर्यंत. त्यानंतर मी यामध्ये थोडीशी मिरी आणि लवंग टाकलेली आहे आणि थोडेसे धने टाकलेत. ते मस्तपैकी लालसर परतून झाल्यानंतर आपल्याला ते मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे वाटण. या वाटणामध्येच मी थोडीशी कोथिंबीरही टाकणार आहे. कोथिंबीरने टेस्ट येते भाजीला. चला तर मग माझा इथे मसाला तयार आहे. मसाला तयार झाल्यानंतर मी इथे Misal करण्यासाठी थोडंसं पाणी टाकलेलं आहे. पाणी इथे मी गरम करून घेते. गरम पाणी टाकल्यामुळे मिसळची टेस्ट वाढेल. चला तर मग आपण फोडणीची तयारी करूया. फोडणीसाठी मी ते सर्वप्रथम थोडीशी लाल मिरची पावडर, हळद, थोडासा नॉर्मल कांदा लसूण मसाला आणि Misal मसाला घेतलेला आहे. तुम्ही यामध्ये गरम मसालाही टाकू शकता, पण मी नाही टाकलाय. चला तर मग माझी कढई गरम झालेली आहे. आता मी त्यामध्ये एक तेजपत्ता टाकलाय, थोडीशी दालचिनी टाकली आहे, कढीपत्ता टाकलाय. कढीपत्ता टाकल्यानंतर आपले जे मसाले आहेत ते मसाले आपण त्यामध्ये टाकून मसाल्याच्या कच्चेपणा जाईपर्यंत छान परतवून घ्यायचे आहेत. चला तर मग आपला मसाला आपला रेडी आहे. त्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे फोडणीला, टेस्टही छान येते. आता आपण जे हे वाटण करून घेतलं होतं ते वाटण मी त्यामध्ये ॲड करते. नंतर चवीपुरतं मीठ टाकायचे. मीठ टाकून घेतल्यानंतर मी ते छान असं हलवून घेतलं आहे आणि मीडियम आचेवर छानपैकी मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. मसाला भाजल्यानंतर आपण जी मटकी घेतली होती उकडून ती मटकी मी त्यामध्ये ॲड केली आहे.
त्यानंतर मी जो एक बटाटा उकडून घेतला होता तो बटाटाही मी त्यामध्ये मिक्स केलेला आहे. त्यानंतर माझ्याकडं जे मटकीचं पाणी उरलं होतं, उकडून घेतलेलं मटकीचं, ते मी पाणी टाकलेलं आहे आणि जे गरम पाणी केले ते गरम पाणीही टाकलेलं आहे. बघा, आपली गरमागरम झणझणीत छान अशी Misal तयार आहे. एकदा करून बघा आणि खायलाही या. माझा व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.